तर मित्रांनो, खरीप हंगाम 2023 या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. याच माध्यमातून शेतकऱ्यांना पिकांच्या नुकसानापोटी 1 रुपयामध्ये पीक विमा ही या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली होती. या योजनेमध्ये बरेच सारे शेतकरी या योजनेमध्ये लाभ घेतलेले आहेत. या योजनेअंतर्गत दिले जाणारे शेती पिकांचे नुकसानीची भरपाई म्हणून काही जिल्ह्यांना अग्रिम 25% पीक विमा मिळालेला आहे आणि ते 25% जे जिल्हे मिळालेले आहेत त्यांनी 75% पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत आणि ज्यांना अद्याप देखील 25% आणि कुठल्याही प्रकारचा पीक विमा मिळालेला नाही त्यांना 75% व 25% सर्व पीक विमा मिळण्याचे मार्ग मोकळे झालेले आहेत. ती जिल्ह्यांना हा विमा मिळणार आहे, याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, ज्या जिल्ह्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला आहे त्यामध्ये बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये जवळपास 24 जिल्ह्यांचा समावेश आहे आणि ज्या जिल्ह्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला नाही त्यांना सरसकट पूर्णपणे पीक विमा मिळणार आहे. त्याबद्दल केंद्र शासनाचा व राज्य शासनाचा हिस्सा कंपनीला रकमेपोटी मिळालेला आहे आणि त्यांना ती रक्कम वेळेवर मिळालेली आहे. याच माध्यमातून लोकसभेचे निवडणुका समोर आलेल्या आहेत. याच माध्यमातून या मार्च महिन्यामध्ये जवळपास दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे, अनुदानाची रक्कमही मिळत आहे आणि जवळपास जे शेतकऱ्यांना नुकसान आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचे मते मिळवण्यासाठी जवळपास शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याचे सरकार करू पाहते आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा थोड्या प्रमाणात का होईना फायदा होऊ द्या आणि त्यांना मदतीपोटी ही रक्कम मिळत आहे. अनुदान असो किंवा 25% किंवा 75%, ज्या शेतकऱ्यांना 25% मिळालेले नाही त्यांना 100% आणि ज्या शेतकऱ्यांना 25% मिळालेले आहे त्यांना 75% पीक विमा मिळण्याचे मार्ग मोकळे झालेले आहेत. त्यामध्ये अद्याप देखील बुलढाणा, हिंगोली व अमरावती अशा नाशिक अशा जिल्ह्यांना 25% अद्याप देखील कुठल्याही प्रकारचा विमा मिळालेला नव्हता आणि यांना जवळपास 2 दिवसापासून यांच्या खात्यामध्ये हिंगोली, बुलढाणा या जिल्ह्यांना जे काही उर्वरित राहिलेले आहेत 25% व 75%च्या प्रतीक्षेत राहिलेले आहेत त्यांना ही रक्कम 2 दिवसापूर्वीपासून त्यांच्या खात्यामध्ये येत आहे आणि जवळपास 20 ते 24 जिल्ह्यांना ही रक्कम मिळणार आहे. ज्या जिल्ह्यांना 25% मिळालेली आहे त्यांना 75% पीक विमा मिळणार आहे आणि त्यांचे मार्ग मोकळे झालेले आहेत. आणि ज्यांना हा पीक विमा मिळालेला नसेल त्यांना 2 ते 3 दिवसामध्ये किंवा 5 दिवसापर्यंत ही रक्कम मिळेल, कारण ही रक्कम जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती महाडीबीटीच्या पोर्टलमार्फत ही रक्कम वितरित केली जाते आणि या माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे अद्याप देखील त्यांची KYC झालेली नाही किंवा आधार लिंकिंग झालेली नाही अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचा रक्कम मिळणार नाही आणि ते शेतकरी ज्यांचे शेतकरी KYC झालेली नसेल किंवा आधार लिंकिंग झालेले नसेल त्यांनी आपल्या खात्याशी आधार लिंक करून घ्यावेत, KYC करून घ्यावी आणि ही रक्कम मिळवून घ्यावी. आणि जे काही रक्कम आहे जवळपास आतापर्यंत आपल्यासमोर आलेल्या अपडेटनुसार या रकमेमध्ये किती हजारापर्यंत रक्कम मिळत आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. त्यामध्ये 8,000, 9,000 व 10,000 व 12,000पर्यंत, 8 ते 12 हजारापर्यंत ही रक्कम हेक्टरी मिळत आहे. आणि त्याबद्दल जे काही तुम्हाला रक्कम मिळत आहे आणि ज्यांच्या खात्यामध्ये रक्कम आलेली आहे त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि ज्यांची प्रतिक्रिया काय आहे आणि ज्यांना मिळालेली आहे त्यांनीसुद्धा कळवा आणि ज्यांना नाही मिळालेले आहे त्यांनीसुद्धा ही रक्कम मिळालेली नाही असे कॉमेंट बॉक्समध्ये कळू शकता. आणि याच माध्यमातून जे शेतकरी बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत होते त्यांनासुद्धा ही रक्कम मिळालेली आहे. ही एक आनंदाची बातमी आहे आणि त्यांच्यासाठी ही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर का होईना शेतकऱ्यांना या मदतीचा हात मिळत आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्यांचे मते मिळवण्यासाठी हे सरकार असे अनुदान किंवा विमा देऊ पाहते असं वाटत आहे. आणि याच माध्यमातून कोणाला निवडून द्यायचं आहे हे तुम्ही ठरवू शकता. योग्य तो माणूस निवडावा अशी विनंती आहे. आणि बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांचे 2022चा हा 22चाही पीक विमा मिळालेला आहे. यामध्ये बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांना अपात्र करण्यात आले होते. त्यामध्ये बुलढाणा आहे, अमरावती आहे, हिंगोली आहे, अशा नाशिक आहे, अशा जिल्ह्यांना अपात्र करण्यात आलेले होते. त्यांनासुद्धा आता पात्र करण्यात आलेले आहे आणि त्यांनासुद्धा हा पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये जवळपास 24 जिल्ह्यांना हा पीक विमा, जवळपास 24 ते 20 जिल्ह्यांना सरसकट 75% पीक विमा 100% मिळेल अशी परिपूर्ण माहिती आहे आणि ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग भेटेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात, तुर्तास येथे थांबतो, तुमचा रजा घेतो आणि पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.